स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. सर्व शंकरपट प्रेमी बांधवांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. चलो शिरपूर नेरी, चलो शिरपूर नेरी, चलो शिरपूर नेरी. मौजा शिरपूर व परिसरातील नागरिकांच्या सौजन्याने, मौजा शिरपूर व परिसरातील नागरिकांच्या सौजन्याने कृषी मेळावा शंकरपटाचे आयोजन करण्यात आलेले आहे. मौजा शिरपूर नेरी, तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूर. दिनांक 6 डिसेंबर ते 31 जानेवारी 2025 पर्यंत पटाचे आयोजन केलेले आहे. तरी सर्व पट बांधवांनी पटाचा लाभ घ्यावा. पटाची लांबी आहे 2151 फूट. तरी सर्व शंकरपट प्रेमी बंधूंनी या पटाचा अवश्य लाभ घ्यावा. मौजा शिरपूर नेरी येथे, तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूर. दिनांक 6 डिसेंबर ते 31 जानेवारी 2025 पर्यंत शंकरपट कृषी मेळावा शंकरपटाचे आयोजन केलेले आहे मौजा शिरपूर येथे. तरी सर्व शंकरपट प्रेमींनी शंकरपटाचा लाभ घ्यावा. कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय आमदार बंटीभाऊ भांगडियाजी, चिमूर निर्वाचन क्षेत्र. सहोद्घाटक माननीय राजूभाऊ देवतळे, भाजपा अध्यक्ष. डॉक्टर श्यामजी हटवाडे, भाजपा प्रदेशाध्यक्ष. महादेवजी कुकुडे. प्रमुख अतिथी श्री लोकचंद भसारकर, ग्रामसेवक शिरपूर. माननीय संदीप भाऊ पिसे, माननीय मंगेशजी धाडसे, माननीय विलासभाऊ कोराम, माननीय राजूभाऊ भानरकर, सरपंच शिरपूर. माननीय मंगेशभाऊ भानरकर, पोलीस पाटील शिरपूर. अटी व शर्ती बघा. पॉईंट नंबर 1 आहे. पॉईंट नंबर 1, पाडीची जोडी घाटीच्या पहिल्या ठोक्यावर सोडण्यात येईल. पॉईंट नंबर 2, बक्षिसाच्या किमतीप्रमाणे त्याची फी राहील. पॉईंट नंबर 3, बक्षिसाप्रमाणे दोन्ही जोड्या प्रवेश फी भरून एकाच वेळी जोड्या सोडाव्या लागतील. पॉईंट नंबर 4, दोन्ही जोड्या रेस आउट झाल्यास पुन्हा हाकलण्यात लागतील. पॉईंट नंबर 5, प्रवेश फी भरल्याशिवाय जोडी हाकलता येणार नाही. पॉईंट नंबर 6, मेळावा सुरू झाल्यावर दान दाखवता येणार नाही. पॉईंट नंबर 7 बघा, जीवित राहण्याची जबाबदारी ज्याची त्याच्यावर राहील. पॉईंट नंबर 8, एकदा भरलेली प्रवेश फी परत मिळणार नाही. पॉईंट नंबर 9 बघा, जी जोडी पहिल्यांदा सिग्नल पाळेल ती जोडी विजयी समजण्यात येईल. पॉईंट नंबर 10 बघा, पंच कमिटीने दिलेला निर्णय मान्य करावा लागेल. पॉईंट नंबर 11 बघा, सिग्नलने दिलेला निर्णय अंतिम राहील. पॉईंट नंबर 12 बघा, एका जोडीमागे फक्त सात व्यक्तींना परवानगी राहील. पॉईंट नंबर 13 बघा, आक्षेपार्ह निर्णय घडल्यावर किंवा असल्यास तो ठरण्याचा अधिकार निर्णय कमिटीला राहील व निर्णय कमिटीचा निर्णय अंतिम राहील. त्याच्यानंतर बघा, निर्णय कमिटी: नानाजी पाटील बोरकर, मोतीरामजी पाटील सुकारे, हरिदासजी गावतुरे, सुधाकरजी मोहुर्ले, गंगाधर भानारकर, विलासजी पाटील बोरकर, कृष्णाजी निकोडे.
रतनजी गावतुरे, प्रदीप बोरकर, अमोल तुमराम, संजयजी निकुरे, नामदेवजी पाटील बोरकर, सुरेशजी सुकारे, अरुणजी सुकारे. पंच कमिटी बघा, अध्यक्ष सुधाकर मोहुर्ले, उपाध्यक्ष कृष्णा गो निकोडे, कोषाध्यक्ष सुनील कोसे, सचिव जगदीश गावतुरे, सहसचिव मनोज मोहुर्ले. त्याच्यानंतर बघा, घाट मास्टर वसंता निकोडे, सहकारी अमरदीप पाटील, कैलास सयाम. त्याच्यानंतर बघा, सदस्यगण सर्वश्री संजय निकोडे, अमोल तुमराम, प्रदीप बोरकर, प्रमोद बोरकर, कृष्णाभा निकोडे, कैलास सयाम, माधव बोरकर, रमेश बोरकर, दादाजी लांजेवार, सुरेश सुकारे, विलास सुकारे, अनिल बोरकर, भास्कर बोरकर, तानाजी बोरकर, सुखदेव बोरकर, उमेश निकोडे, टीकाराम निकोडे, ताराचंद गावतोरे, साईनाथ निकोडे, शंकर जाधव, अमरदीप पाटील, दुर्वेंद्र निकोडे, सुधीर बोरकर, आभाजी गुरनुले, मोरेश्वर शेंद्रे, जयपाल गाडगे, सुनील निकोडे, बाळकृष्ण मोहरले, जयपाल गावतुरे, प्रकाश के बोरकर, धर्माजी भानारकर, प्रफुल्ल बोरकर, गोपाल बोरकर, शालिक शेंद्रे, गुणाजी गावतुरे, वासुदेव बोरकर, विजय सयाम, बाबुराव निकोडे, तुकाराम बोरकर, राजू कापगत्ते, मधुकर वाडई, गजानन झोडे, विनायक बोरकर, अशोक भानारकर, दशरथ कुठारे, भाऊराव मोहिनकर, मोरेश्वर निकोडे, मनोहर सी निकोडे, विलास सहारे, पनराज मा गावतुरे, संजय बोरकर, रुपेश मोहरले, अरुण सुकारे, केशवजी वाडगुरे, मनोहर उ लेनगुरे, एजाज शेख, गंगाधर भानारकर, गोकुलदास वाडगुरे, विनोद गावतुरे, नरेंद्र बोरकर, भारत भानारकर व समस्त गावकरी मंडळी. संपर्क क्रमांक बघा, तुम्हाला स्क्रीनवरती खाली दिसत असेल प्रदीप बोरकर आणि अन्य जे नाव आहेत आणि तुम्हाला तिथं मोबाईल क्रमांक दिसत असेल. तर सर्व शंकरपट प्रेमींना आग्रहाची विनंती आहे की तुम्ही मौजा शिरपूर व परिसरातील सर्व शंकर प्रेमींसाठी आनंदाची वार्ता आहे. कृषी मेळावा शंकरपट मौजा शिरपूर नेरी, तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूर येथे दिनांक 6 डिसेंबर ते 31 जानेवारी 2025 पर्यंत शंकरपटाचे आयोजन केलेलं आहे. तरी समस्त शंकरपट बंधूंनी शंकरपटाचा अवश्य लाभ घ्यावा ही विनंती. चलो शिरपूर नेरी, चलो शिरपूर नेरी, चलो शिरपूर नेरी. मौजा शिरपूर व परिसरातील नागरिकांच्या सौजन्याने कृषी मेळावा शंकरपट मौजा शिरपूर नेरी, तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूर येथे दिनांक 6 डिसेंबर ते 31 जानेवारी 2025 पर्यंत शंकरपट कृषी मेळावाचे पटाचे आयोजन केलेले आहेत. तरी समस्त शंकरपट प्रेमींनी या शंकरपटाचा लाभ घ्यावा. पटाची एकूण लांबी आहे 2151 फूट. तरी समस्त शंकरपट प्रेमींनी शंकरपटाचा लाभ घ्यावा ही आग्रहाची विनंती आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत पाहत राहा आपलं यूट्यूब चॅनल. तुम्हा सर्वांचे धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, Zadipatti Minghari या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी Zadipatti Minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.